RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. दुचाकी पळून नेणाऱ्या चोरट्यास वसंतनगर डीबी पथकाने केले जेरबंद. उभी केलेल्या दुचाकी चोरी करून पळून नेणाऱ्या दोन चोरट्यास वसंतनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाने अटक करून गुन्हा उघडीस आणण्याची उत्कृष्ट कामगिरी केली आहे. दिनांक 20 जून 2024 रोजी शेख शब्बीर शेख मनसूर, वय 42 वर्ष, राहणार रामरहीम नगर, पुसद, हा नेहमीप्रमाणे मुन्ना सेठ नामक व्यक्तीच्या घरासमोर शेख शब्बीर यांनी आपली दुचाकी क्रमांक MS 37 E 5742 उभी केली आणि तेथून काळाराम मारुती मंदिर येथे कामाला गेला. काम आटोपल्यानंतर सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास कामावरून परत आल्यानंतर गाडी चोरी गेल्याचे दिसले. सर्वत्र शोध घेतला असता कुठेही गाडी न मिळून आल्याने अखेर दिनांक 24 जून 2024 रोजी वसंतनगर पोलीस स्टेशन येथे चोरीची माहिती दिली. गुन्हा दाखल झाल्यानंतर वसंतनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे प्रमुख अशोक चव्हाण, मुन्ना आडे, संजय पवार यांनी पोलीस निरीक्षक शांतिकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनात आपली तपासाची चक्रे वेगाने फिरविली आणि 20 जून 2024 रोजी दीपक गायकवाड व मिथुन सूर्यवंशी यांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरी गेलेली मोटरसायकलही हस्तगत करण्याची कामगिरी डीबी पथकाने पार पाडली. या घटनेचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल विष्णू नालमवार हे करीत आहेत. RNN news Marathi, Pusad.